नमस्कार मंडळी, Swami Jyotish या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मंडळी, वास्तुशास्त्रानुसार घरामधील सर्वात पवित्र स्थान म्हणजे आपलं देवघर. येथूनच आपणास सकारात्मक ऊर्जा प्राप्त होत असते. त्यामुळे देवघर बनवतेवेळी काही गोष्टीची काळजी घेणे गरजेचे असते, जसे की देवघराची दिशा योग्यच असावी. आपण आजच्या व्हिडिओत देवघरात काडीपेटी का ठेवू नये याविषयीची माहिती पाहणार आहोत. तर मंडळी, व्हिडिओला सुरुवात करण्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा, त्यामुळे मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. तर मंडळी, आपण रोज पूजापाठ करतो, देवपूजासुद्धा खूप विधिविधानाने करतो, पण पूजा केल्याचं संपूर्ण फळ प्राप्त होण्यासाठी पूजा केल्यानंतर सुद्धा काही गोष्टीची काळजी घेतली पाहिजे. म्हणजे देवाऱ्यात आपण देवांना फुलं वाहतो, ते सुकलेली फुलं देवाऱ्यात ठेवू नये. तसेच अर्धवट जळलेल्या वाती व काडीपेटी ठेवल्यामुळे आपणास देवघरातून सकारात्मक ऊर्जा मिळण्याऐवजी नकारात्मक ऊर्जा मिळू लागते. तर मंडळी, वास्तुशास्त्रानुसार देवघराची रोजच साफसफाई केली पाहिजे. आपण दिवा लावल्यानंतर काडीपेटीची काडी देवघरात तसेच टाकत असाल तर हा दोष आहे. काडीपेटीची काडी देवाऱ्यात टाकल्यामुळे अनेक दोष उत्पन्न होतात, याचा परिणाम तुमच्यावर व घरातील लोकांवर पडत असतो. तर मंडळी, काडीपेटीतील काडी बारूदपासून बनत असते, यामुळे अशा वस्तूचं स्थान देवाऱ्यात असूच शकत नाही. काडीपेटी देवापासून लांब ठेवली पाहिजे. दिवा लावल्यानंतर काडीपेटी त्याच जागी नेऊन ठेवावी, ही काळजी आपण घेतली पाहिजे. तसेच दिवा लावल्यानंतर काडी देवाऱ्यात न टाकता कचऱ्यामध्ये किंवा एका प्लेटमध्ये गोळा करावी, नंतर ते बाहेर टाकावी. तर मंडळी, काही घरामध्ये काडीपेटीची जागा आता लायटरने घेतलेली आहे. हा तर खूप मोठा दोष आहे. आग प्रज्वलित करण्याच्या वस्तू या केमिकलयुक्त असतात, यांना देवाऱ्यापासून दूरच ठेवलं पाहिजे, कारण यात खूप जास्त प्रमाणात नकारात्मक ऊर्जा असते. पण काही वेळा वयस्कर लोकांना पूजा करतेवेळी उठणे बसणे होत नाही, अशा वेळी त्यांनी काडीपेटीला लाल कपड्यात गुंडाळून देवाऱ्यात ठेवू शकता. पण हे शारीरिक कष्टावर उपाय आहे, पण देवाऱ्यात काडीपेटी ठेवणे हे योग्यच नाही. तर मंडळी, अशा नकळत चुका आपल्या हातून घडत असतात, त्यांना सतत नजरअंदाज केल्यामुळे आपणास पूजा केल्याचे पूर्ण फळ मिळणार नाही. म्हणून देवाऱ्यात काही नियमांचे पालन केलेच पाहिजे, यामुळे आपली पूजा अर्चना केल्याचे पूर्ण फळ आपणास मिळत असते. देवघर अस्वच्छ ठेवणे हा खूप मोठा दोष आहे. तर मंडळी, पवित्र देवी देवतांना आपण ज्या जागी स्थापन करतो ती जागा स्वच्छ व पवित्र ठेवणे हे आपले कर्तव्य आहे.
देवाऱ्यात सर्व वस्तू व्यवस्थित ठेवल्याच पाहिजे. विनाकारण वस्तूंचा देवाऱ्यात पसारा करू नये. देवी देवतांच्या फोटो, मूर्ती, पूजा सामग्री, ग्रंथ, धार्मिक पुस्तके व्यवस्थित ठेवली पाहिजे. कधीकधी गडबडीत पूजा सामग्री इकडे तिकडे पडत असते, नंतर हीच वस्तू आपल्या पूजेमध्ये बाधा उत्पन्न करते. तर मंडळी, आपण धूप व अगरबत्ती लावण्यासाठी काडीपेटीचा उपयोग करत असतो व काडी तशीच देवाऱ्यात टाकत असतो. तर मंडळी, काडीपेटीची काडी, अगरबत्तीची राख, जळालेले धूप या सर्वांना एकत्रित करून बाहेर टाकावे. यांना देवघरात ठेवणे हे आपल्यासाठी योग्य नाही, म्हणून ही काळजी आपण घेतलीच पाहिजे. तर मंडळी, वास्तुशास्त्रानुसार देवाऱ्यामध्ये या वस्तू ठेवल्यामुळे घरात खूप जास्त प्रमाणात नकारात्मक ऊर्जा वाढत असते. त्या वस्तू कुठल्या आहेत आपण पाहणार आहोत. आपण आपल्या आराध्य देवी देवतांना आपल्या देवाऱ्यात खूप भक्तिभावाने स्थापन करीत असतो, पण देवाऱ्यात देवी देवतांच्या खंडित मूर्ती ठेवणे योग्य नाही. देवाऱ्यामध्ये एकाच देवी देवतांच्या अनेक मूर्ती ठेवणे योग्य नाही. कोणत्याही देवी देवतांची उभी फोटो किंवा मूर्ती देवाऱ्यात ठेवू नये. शनिदेव, भैरवनाथ व महाकाली यांची मूर्तीसुद्धा देवाऱ्यात ठेवणे योग्य नाही. देवाऱ्यामध्ये देवी देवतांची मूर्ती किंवा फोटो एकमेकाच्या समोरासमोर मुख करून कधीही ठेवू नका. देवाऱ्यात जळलेली वाती, सुकलेले फुलं कधीही ठेवायचे नसते. तर मंडळी, देवाऱ्यामध्ये काडीपेटी व लायटर ठेवणे योग्य नाही. तसेच अनेक अशा वस्तू असतात त्या देवाऱ्यात ठेवायच्या नसतात, ते आपण या व्हिडिओत पाहिलेलं आहे. अशा वस्तू देवाऱ्यात ठेवल्यामुळे दोष लागत असेल तर अशा वस्तू देवाऱ्यात कधीही ठेवू नका. तर मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर बाजूच्या घंटीला ऑल करा, जेणेकरून मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद.